मुंबईसारख्या महानगराला वाहतूक कोंडीला दिलासा देण्यासाठी आता राज्य सरकारने जलमार्गाची वाट धरली आहे आणि लवकरच या वाटेवरून धावणार आहे वॉटर टॅक्सी. राज्य सरकारतर्फे मुंबई महानगर प्रदेशात वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी वॉटर टॅक्सी प्रकल्प प्रत्यक्षात आणण्याचे नियोजन सुरू आहे. यासाठी कोची वॉटर मेट्रो प्रकल्पाचा अनुभव आणि तांत्रिक मदत घेतली जाणार आहे. या प्रकल्पांतर्गत मुंबई महानगर क्षेत्रात 15 नवीन जेट्टी उभारण्यात येणार असून एकूण 21 ठिकाणी जेट्टीसाठी जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. वॉटर टॅक्सीसाठी 9 मार्ग निश्चित करण्यात आले असून लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात 15 जेट्टी बांधण्यात येणार आहेत आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या सहकार्याने हे काम वेगाने मार्गी लागणार आहे. यासाठी कोची वॉटर मेट्रो प्रकल्पाचे एक शिष्टमंडळ नुकतेच मुंबईत आले होते. त्यांच्या अहवालाच्या आधारे आता राज्य सरकारने तयारी सुरू केली आहे. या प्रकल्पाचा थेट लाभ मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातील लाखो नागरिकांना होणार आहे. वाहतूक कोंडी, वेळेचा अपव्यय आणि प्रदूषण या समस्यांवर वॉटर टॅक्सी एक नवा शाश्वत उपाय ठरू शकतो. राज्य सरकारचा मानस आहे की येत्या 2 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यात रोरो सेवा आणि वॉटर ॲम्ब्युलन्स सारख्या सुविधा सुरू कराव्यात. मुंबईच्या समुद्राला आता नवा प्रवास द्यायची वेळ आली आहे आणि या प्रवासाचं नाव आहे वॉटर टॅक्सी.